स्मार्ट मीटर विरोधात मीटर रीडिंग संघटना आक्रमक. स्मार्ट मीटर बसवणे बंद न केल्यास आंदोलन करण्याचा दिला इशारा. प्रीपेड स्मार्ट मीटर विरोधात मीटर रीडिंग संघटनेच्या वतीने चिखली रोडवरील विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करत अभियंता यांना स्मार्ट मीटर लावणे बंद करा या आशयाचे दिले निवेदन. आजपर्यंत सामान्य वीज ग्राहक आपलं दरमहा बिल भरून वीज वापरत आहे. घरातील विजेसाठी वीज पुरवठा ही प्रत्येकाची मूलभूत गरज आहे. सध्या शासनाने राष्ट्रीय स्मार्ट ग्रीड मिशन अंतर्गत महाराष्ट्रासह संपूर्ण देशात स्मार्ट मीटर बसवण्यास सुरुवात केली असून मोठमोठ्या कंत्राटदाराला सुमारे अडीच कोटी मीटर्स बसवण्यासाठी अनुदान देऊ केले आहे. या स्मार्ट मीटरमुळे सर्वसामान्य ग्राहकाच्या डोक्याचा ताप मात्र वाढणार आहे. प्रीपेड म्हणजे जेवढ्या रुपयाचा तुम्ही रिचार्ज कराल तेवढ्याच रुपयाची वीज तुम्हाला वापरायला मिळणार आहे. रिचार्ज संपल्यानंतर तुमच्याकडे तात्काळ पैसे उपलब्ध नसेल तर तुम्हाला अंधारातच राहावं लागेल. त्याचबरोबर मीटर रीडिंग कर्मचाऱ्यांचे भविष्य देखील अंधारात जाणार असल्याचं आंदोलनकर्त्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं आहे. कारण स्मार्ट मीटर हे प्रीपेड असल्याने रीडिंग घेण्यासाठी लागणारे कर्मचारी हे कमी केला जाणार आहे. त्यामुळे राज्यातील जवळपास पंचेचाळीस हजाराहून अधिक कर्मचारी त्यांच्या परिवाराचे भविष्य अंधारात जाणार असल्याचं बोललं जात आहे. यामुळे मीटर रीडिंग संघटनेच्या वतीने या स्मार्ट मीटरचा बायकॉट करत विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली. मागणी मान्य न झाल्यास एक फरवरीपासून काम बंद आंदोलनाचा इशारा देखील या कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
बायकॉट, बायकॉट, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ. मीटर रीडर संघटनेचा.
स्मार्ट मीटर संदर्भात मीटर रीडर संघटनेच्या वतीनं आंदोलनाचा पवित्रा या ठिकाणी उपसलेला आहे, कारण त्यांचा रोजगार जो आहे तो या स्मार्ट मीटरमुळं जाणार आहे. त्यामुळं त्यांचं हे आंदोलन सुरू आहे. काय नेमकं म्हणणं आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. काय सांगाल, काय मागण्या आहेत तुमच्या?
स्मार्ट मीटर लावणे बंद नाही केले तर आम्हाला उपासमारीची अ, पाळी येईल. पण त्याच्यावर पर्याय आम्हाला फक्त काम बंद आंदोलन करून जर शासनात जर सुधारलं नाही तर आम्हाला आमचा तसाही वे- रोजगार जाणारच आहे आणि तसं जर आम्ही स्वतः जर ब- बंद केलं तर शासनाला काहीतरी कळेल याबाबत.
मागणी काय आहे तुमची?
आम्हाला शाश्वत रोजगार पाहिजे.
आ- आम्हाला शाश्वत रोजगार पाहिजे. जर समजा मीट मा- स्मार्ट मीटरची जे मागणी आहे ते त्या कंझ्युमरला रिचार्ज मारून करायला लागेल. आमचं मीटर रिडिंगचं काम राहिलंच नाही मग तर मग आम्हाला आमचं काम नाही, आम्ही तर बेरोजगार होत आहे.
अ, जवळपास महाराष्ट्रात पंचेचाळीस हजार कर्मचारी आहेत. काय नेमकं म्हणणं आहे, अ, काय सांगाल, यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे, काय बोलता?
सरकारने जर का आमच्यावर उपासमारीची वेळ आली साहेब, तर सरकारने कमीत कमी आमचे चाळीस ते पंचेचाळीस हजार जे ग- मजदूर आहे, जे काम करणारे मीटर रीडर्स आहे, तर त्यांच्या रोजगार रोजगार जे आहे त्यांची दुसरी व्यवस्था करावी, दुसरं रोजगार द्यावा, दुसरं रोजगार द्यावा. कारण की चाळीस ते पंचेचाळीस हजार फक्त हे लोक नाही, यांच्या चाळीस ते पंचेचाळीस हजार परिवारसुद्धा चालू आहे यांच्याच याच पेमेंटवर. मग त्या परिवाराचं काय? तेच परिवार चाळीस ते पंचेचाळीस हजार यांना मत देतात. कशामुळे? आम्हाला रोजगार भेटावा चांगला, पण जे सध्या आमचं रोजगार आहे ते रोजगारसुद्धा जाणार आहे. मग याचं काय? सरकारने लवकरात लवकर या आमच्या रोजगारावर नियमित कानून आणि सर्व सक्तीने आम्हाला रोजगार द्यावा, अन्यथा आम्ही एक तारखेपासून लिगली पूर्ण काम बंद करणारे. पूर्ण महाराष्ट्रात एकही मीटर रीडर रिडिंग घेणार नाही, एकही बिल वाटप करणारा बिल वाटप करणार नाही. पूर्ण ॲव्हरेज बिलिंग ग्राहकांना येणार आणि याचं नुकसान त्या ग्राहकालाच भोगावं लागणार.
निश्चितच तर म- जवळपास पंचेचाळीस हजार कर्मचारी नसून पंचेचाळीस हजार परिवार यांची यांच्यावर उपासमारीची वेळ भविष्यात येणार आहे.